सामन्याला या ठिकाणी सुरुवात. जर्सी नंबर 10 पाचच्या डिफेन्समध्ये
पोरगं डांगेवालीला किती म्हणजे
उदय छावा रेंदाळ विरुद्ध जय हनुमान बाचणी यांच्यामध्ये रंगलेला आजचा क्वार्टर. यानंतर सेमीफायनलची झुंज सुरू होणार आहे. शिवमुद्रा कौलव विरुद्ध सह्याद्री कोल्हापूर यांच्यामध्ये पहिला सेमीफायनल सामना होणार आहे. याची नोंद या ठिकाणी गुणसंख्या आहे 1-1.
कोण आहे कोण आहे?
लो टॅकल करण्याचा प्रयत्न, जंप करून एमडी रेड.
मिक्सिंग गेलतास की? मिक्सिंगला गेलतास की कुठं? बारा तुमचं पेपर देणार काय? गॅप आहे, कुठं टाकणार ऍडमिशन? बरं बरं, आम्हाला पण घेतात का बघ की.
पाचच्या डिफेन्समध्ये जर्सी
मग आमचं काय रे, आम्ही गुंडाळायचं म्हणा का? होय, काय लावते या?
फोन घेऊन किती महिने झालं?
आम्हाला यावर्षी काय घेत नाही,
दिवस दिवस 4 दिवस झाले.
आम्हाला घेत नाही यावर्षी.
बोनस प्लस एक टच पॉइंट, मल्टीपॉइंट रेड, 2 गुणांची आघाडी, 2 गुण, गुणसंख्या होते ती 3-2.
मॅच लाव की. पुणेरी पलटणची मॅच लाव.
मला बघायचं नाही, माझ्याकडे ॲप नाही कुठलं.
डिझनी ॲपवर दिसत्या.
फुकट आहे काय?
फुकट नेटवर फुकट येते.
ऍडव्हान्स टॅकल म्हणावा लागेल. हा मॅचचा आनंद लुटायचा आहे. रोमहर्षक असे सामने रंगलेले आहेत.
मी उदय पाटील यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. प्रमलात खेळाडूचे माजी खेळाडू, कबड्डीचे चाहते, कबड्डीचे खेळाडू उदय पाटील यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
एका पॉईंटची भर. गुणसंख्या स्थिर इक्वल समसमान 4-4.
पोरगानं करतो ना मग परवा होती की 8 दिवसांनी 5 वेळेला 55 60 50 गावात
5च्या डिफेन्समध्ये
मारा बाहेर.
Jersey number 2 right raider.
यावर्षी होणार आहे का नाही? यावर्षी या वर्षी होणार आहे का नाही म्हणलं यावर्षी? नाही, आपण विचारत नाही.
5च्या डिफेन्समध्ये बोनस अनअवेलेबल.
तुम्ही खेळायला नाही का?
जर्सी नंबर 5 7च्या डिफेन्समध्ये गुणसंख्या स्थिर 4-4.
तुमचं कोण नाही रे.
सुंदर असा ब्लॉक.
एलेलंच आहे खेळणार.
शेवटला पोरगं 19ला होतं ना.
होय.
2 दिवसात.
आतल्या
ये त्यांच्या 19च्या मॅच होत्या कुठं.
का?
गुणसंख्या आहे 5-5.
होय, मावळा सर चांगला पड मारते ना मावळा बरोबर.
सप्लाय मोबाईल काय दिसना झाली. ते जुन्या डब्यावर बघत नाहीत काय मॅच, तसं वाटाले.
होय, असं होते काय माहिती.
म्हणजे त्या कोपऱ्यावर मार देतो तिथं ना, मग कोण त्या पाईपवर मार तिकडच्या. नाही, मित्राकडे आहे, त्याला देतोय मी. मित्राकडे आहे, त्याला देतोय मी.
मग आमची एक मॅच सोडायची.
दिघे त्याला देतो.
कशावरून बघा होती ती?
हा, मोबाईलवर ना.
तुला कशावरून पडतात? एवढी मोठी येत नाही.
इथे की नियर बाय शेअरवर ना.
मला पण आश्चर्य वाटतं, माझा फोन असतो कापड तू आपण एकदा खाली टाक इथनं एकदा, इथनं एकदा खाली टाक जरा.
तुझं नाही, माझं असं झालंय. माझं माझं असं होऊन गेले, माझा फोन फुटला आहे. त्याचं नुसतं दिसायचं बंद झालं, माझं दिसून बंद होऊन.
हा
हा, हेच आहे वाटतं, हेच वाटतं.
सगळे सोऱ्या बिऱ्या सगळे.
आता कसं काय वाढलं? उपयोग नाही.
ऍप मधनं होतं रे ते, कंपनीचं नव्हतं. ऍप मधनं वाढवाय नसते काय असं वर कर, तिथनं वाढवायचं, तिथनं वाढवायचं.
हा हा हा, आमचं काय काम होत नाही यावर्षी. असं म्हणून आम्हाला बसवावं लागतं.
हा.
अरे त्यांनी हलकेल्या हलका घेतलेला आम्हाला.
म्हणजे डोक्यानं काय दिसत नाही का? डोक्यानं काय दिसत नाही का?
आमचं तेवढ्या नव्हतं, फिक्स नव्हतं. तिघ जण बड्या, परत बड्याने ते भाऊचा इकडचं नाही आधार कार्ड साताऱ्याचं.
संध्याकाळी डोक्यानं काय दिसत नाही.
हा, तिकडे जायचं मग त्यामुळे दोघांनी वाटलं धमक पण घेतला एक जण रोज खेळायला.
7-5. एवढ्यात नॉक कसं काय झाला?
सुपर टॅकल घेतला, पॉईंट मारला.
होय, आद्या गावलं काय ते?
हा, हरियाणा आहे ना? नाही, पंकज गावले. मग
मारला हवा.
काय सांगाल तुला मी? मग ते आम्ही इकडनं होतो, मी चांग, आत्र्या, राजदा, आम्ही चौघ जण. बघा, आम्ही बघायसाठी गेलतो मॅचेस. हा, मग त्याल्यावर ती क्वार्टरला कुठली त्या टीम नाव माहित नाही.
तुझा मोबाईल मागे चॅटिंग दिसाली तुझ्यात.
नाही, ते काय माहित नाही मला.
मारला.
नाही. आता
दोनच्या ओपन अप डिफेन्स मध्ये जर्सी नंबर 11 एक गुण मिळवण्यात यशस्वी. संघातील खेळाडूंना रिवाईव्ह करण्याची संधी.
ट्रायल कधी घेणार आहे?
शार्दूला का खेळतात माहिती आहे? त्याचा स्कोर वाढायसाठी, टॅकलचा स्कोर वाढायसाठी.
दोन
बोनस प्लस एक मल्टी पॉईंट रेड. एक खेळाडू रिवाईव्ह केलेला आहे खेळाडून सुंदर रेडिंग करतोय आपल्या संघासाठी. संघाला अजून त्याने जिवंत ठेवलेला ऑल आउट पासून.
हा, हे केला काय? म्हणजे आम्हाला येऊन जाऊन करायला लागणार म्हणा. हा, सगळे.
आणि या ठिकाणी संघ ऑल आउट 9.
दोन आहेत.
या ठिकाणी कार्ड दाखवण्यात येतं.
एक कॅम्प कधी पण चालू आहे एप्रिलमध्ये काय
गुणसंख्या 15-11.
हॅलो, मॅच बघा आले रे इकडं. मॅच बघा आले उजगावला. येतो की जाऊन होती का नाही इकडं आलो. 5ला आलो तर 12पर्यंत, 11, 11:30 पर्यंत येतो. हा, 5 शेवट बंद केली. राहायला जायचं ट्रान्सपोर्टला जायला. हा,
गुणसंख्या 15-11 आणि रेडिंगसाठी जर्सी नंबर 11.
शिवशाही चषक नाही नाही, कॅम्प चालू आहे नाही.
7च्या डिफेन्समध्ये बोनस अवेलेबल.
होय,
आमने असेल मग कोण नाही.
विक्या विक्या
जबरदस्त इच 1 पॉईंट.
विक्याला खेळायला असते मग.
नमपासून नमपासून
गुणसंख्या 16-12.
एक पाय एवढं कुठली काय
मग अशी मॅच भाऊ भारी झाली. रोया मस्त गेलं. अंदरच आहे. अरे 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 अरे,
कडून गुणसंख्या 17-12.
हे पण एवढं जोरात धरले ते पण आला
घरला आल्या तेवढा तेजस पाटील का लास्ट मॅच तर खेळावा म्हणा.
लय यायची गांड पॉईंट मारून झाले एवढं
17-12.
कोण?
आकाशाने.
अरे खेळवायच नाही त्याला या सीझनला. एकसारखं खेळत असले की पॉईंट लागतात. तुला आधीमध्ये उठवल्या पॉईंट लागत नाही कधीच बघ.
आपण त्वरित मैदानामध्ये या.
काय जरा जरा चुकलो रे, मारला असतो शाहू. लेट होतं आमचं नंतर म्हणतात लेट होतं आमचं. नंतर मग पवनदाने तीन दिलं. ती कुमारची तुषा परत ते ओमक्या माऊली विवेक आणि विवेक एक नाही होतो 13
जबरदस्त अँकल होल्ड या ठिकाणी.
लिया लवड्या 4च आहे. आतल्या 5 आहे किती
5 गुणांच्या आघाडी आहे जय हनुमान बाचणी यांच्याकडे.
काय रे आपलं
Dash out. जबरदस्त किक या ठिकाणी. आणखीन एक गोल. थोडासा वेळ या ठिकाणी शिल्लक राहिलेला या सामन्यातील.
आईच ना धरला लावला धरला.
कोण धरला? वैन धरला.
साधलो साधलो उडी मारतो लढो.
हो.
2 गोल. आघाडीमध्ये वाढ. गुणसंख्या 21.
पडलं कोणाला उडायचं ते.
होय, पडलं नसतं गेला असतं ते. हे का आला काय लढो आला. गेले फायनल मॅच गावूया.
मकड की जकड.
शिवमुद्रा कौलव आणि सह्याद्री कोल्हापूर पहिल्या सेमीफायनलसाठी आपण आत यायचं आहे. आपण लवकरात लवकर एंट्रन्सला यायचं आहे. शिवमुद्रा कौलव विरुद्ध सह्याद्री क्रीडा मंडळ कोल्हापूर.
झाली.